या स्पर्धेच्या वतीनं नगरसेविका चषक दोन हजार सव्वीस हे पहिलं पर्व आहे आणि या पहिल्या पर्वात आज बदलापूर नगरीमध्ये नुकताच ज्यांचं आगमन झालंय.
नमस्कार, Badlapur Voice News मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. सनोली येथे सध्या आपण आहोत आणि Jijau Sanstha व जय हनुमान ग्रामस्थ मंडळ यांच्या माध्यमातून नगरसेविका चषक जो आहे तो बदलापूरमध्ये सुरू आहे आणि या सुंदर अशा स्पर्धेला आपण बघू शकतो शिवसेनेचे उपनेते जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष Nilesh Sambare सर हे उपस्थित राहिलेले आहेत आणि आपण बघू शकतो त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे.
खरं तर बदलापूर म्हटल्यानंतर बदलापूरची पुण्यभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आमचं बदलापूर या ठिकाणी आपण पाहतोय. आज या ठिकाणी आदरणीय निलेशजी भगवान सांबरे साहेबांचा विशेष मान सन्मान सर्व मॅनेजमेंट टीमच्या वतीनं आणि सर्व आयोजकांच्या वतीनं आणि Jijau Sanstha Eranjad Badlapur ग्रामस्थ मंडळ जय हनुमान यांच्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी होतोय.
नगरसेवक बंटी मस्कर असेल यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण बघू शकतो
तसेच जिल्हा परिषद बांधकाम सभापती पालघर जिल्हा आदरणीय संदेशजी भोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
Nilesh Sambare सर यांच्या या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे.
त्यांचा सन्मान हा गणेश पडेकर यांना मी विनंती करेन आपल्या शुभहस्ते आपण सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
भव्य दिव्य ही क्रिकेट स्पर्धा आपण बघू शकतो या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. Jijau संस्था व जय हनुमान ग्रामस्थ मंडळ Eranjad Badlapur यांच्या माध्यमातून नगरसेविका चषक जो आहे तो बदलापूरमध्ये सुरू आहे.
संदेशजी भोरे साहेबांचा सन्मान या ठिकाणी होईल.
खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी खरं तर या स्पर्धेचं भव्य दिव्य आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे.
यानंतर व्यासपीठावरील उपस्थित असलेले जिजाऊ संस्थेचे सचिव आदरणीय केदारजी चव्हाण सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान सन्माननीय रोशनजी भोईर यांना मी विनंती करेन आपल्या शुभहस्ते आपण हा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. रोशनजी भोईर यांच्या शुभहस्ते केदारजी चव्हाण सर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले जिजाऊ संस्थेचे मुरबाड तालुका अध्यक्ष सन्माननीय सज्जनजी जमदरे साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी केला जाईल. मी विनंती करेन जगदीश दादा बोराडे यांना आपल्या शुभहस्ते आपण हा सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
तेजस तेजस
तसेच या ठिकाणी जिजाऊ संस्थेचे मुरबाड विधानसभा अध्यक्ष गणेशजी बडेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही सन्मान या ठिकाणी केला जाईल. मी नरेश गाडे दादांना विनंती करेन आपल्या शुभहस्ते आपण गणेशजी बडेकर दादांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. यानंतर ज्यांचं नुकताच या ठिकाणी आगमन झालंय जिजाऊ संस्थेचे अंबरनाथ तालुका अध्यक्ष रोशनजी भोईर यांचा सन्मान मी बाळू बोराडे यांना विनंती करेन आपल्या शुभहस्ते आपण सन्मान करायचा आहे. अनेक मान्यवरांची या ठिकाणी या स्पर्धेसाठी उपस्थिती लाभली आहे. खरं तर कला, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, राजकीय आणि धार्मिक या सगळ्याच गोष्टींवरती ज्यांचं नितांत प्रेम आहे असे आदरणीय निलेशजी भगवान सांबरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्व मान्यवरांचा पुनश्च एकदा या दरम्यान सुजितजी पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. मी अजित थोरवे यांना विनंती करेन आपल्या शुभहस्ते आपण सन्मान करायचा.
कसं ठेवायचं मागचं बटन दाबून ना? अरे स्टेबल कसा ठेवायचा आता हलतंय ना,
या आपण मॅचच्या दिशेने जाऊ. एका बाजूला सिद्धिविनायक इंदगाव आणि त्याला फाईट करते टीम जांभिवली. या दोन टीम मध्ये चालू असलेला पहिला सामना. Now back to cricket, over to com box.
Thank you so much. व्यासपीठावरती अनेक सारे दिग्गज मान्यवर, प्रत्येक पाहुण्याचे यथोचित सन्मान ही आपली ओळख आहे.
ते पकड तू, मला नाही ते.
राजकीय, कला, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक धुरंधर व्यासपीठावरती येताना आपल्याला पाहायला मिळतात. एकदा धावफलकावरती नजर टाकूयात. षटक संपल्या मैदानावरती आतापर्यंत आपण पाहताय सुरू आहे म्हणजे तेच म्हणजे नंबर तीन थर्टी टू बत्तीस धावा धावफलकावर.
साहेब, बदलापूरमध्ये आलेला आहात, नगरसेविका चषक सुरू आहे, भेट दिली आहे, खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं यासाठी सुंदर असं आयोजन करण्यात आलेलं आहे.
तीन षटकांचा खेळ संपल्यानंतर बत्तीस धावा धावफलकावरती After three over thirty two on
काय
खूप आनंद वाटला मला आज सकाळी सकाळी एका चांगल्या कार्यक्रमाला येता आलं.
board. बत्तीस ला विकेट गेलेला आहे, तर म्हणजे आतापर्यंत दोन.
आज खरं तर गणपती बसतायत, पण त्याच दिवशी सकाळी इथे येऊन एक आनंद मिळाला की एक चांगलं क्रिकेटचं मैदान नगरसेविका ताई आणि त्यांच्या मिस्टर दादांनी खूप चांगलं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि याच्यातनंच आपले खेळाडू उद्या राज्य लेवलला, देश लेवलला, आंतरराष्ट्रीय लेवलला या यामधनंच खेळाडू पुढे जातील याबाबत मला विश्वास आहे आणि नियोजनाबाबत खूप चांगलं नियोजन.
सातत्यानं व्यासपीठावरती पाहुण्यांचे सन्मान होतात. स्पर्धकांना व्यासपीठावरती व्यक्तिमत्व कसं उभारतील तुम्हाला आल्यापासून संघर्ष जनतेच्या आणि समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी.
म्हणजे सकाळी दहा वाजता स्पर्धा चालू होते ते संध्याकाळी रात्री सात वाजेपर्यंत रेग्युलर पाच दिवसाची स्पर्धा आहे. उद्याला फायनल आहे, अंतिम स्पर्धा आहे आहे. खूप चांगलं नियोजन आहे.
कला सांस्कृतिक शहर म्हणून बदलापूर शहराला ओळखलं जातं, अशा प्रकारच्या क्रीडा क्रीडा सामन्यांचं आयोजन होणं किती महत्त्वाचं आहे सर?
आता मगाशी मी भाऊंशी बोलताना तेच बोललो की एक सूत्री एका व्यक्तीकडे राहण्यापेक्षा प्रत्येक नगरसेवकांनी अशा प्रकारचे कार्यक्रम केले त्याच्या त्याच्या कार्यक्षेत्रात तर खरोखरच हे कला संस्कृती असलं. आज आपण पाहतो की इथे चाकरमानी राहत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये लाखोच्या संख्येने, तर त्यांना उद्याला सोमवार टू शुक्रवार काम केल्यानंतर शनिवार रविवार अशा प्रकारचे क्रीडा स्पर्धा असतील किंवा विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील तर त्या कार्यक्रमातून प्रत्येक थोडासा आनंद घेता येतो आणि त्या आनंदातून ऊर्जा मिळते की उरलेले पाच दिवस परत माणूस कामासाठी सज्ज होतो.
नमस्कार सर, भव्यदिव्य आयोजन आपल्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे, खेळाडूंचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतो, काय सांगाल एकंदरीत?
खेळाडूंचा तर उत्स्फूर्त आहेच इथे, पण मी सर्व एरंजाड आणि सोनिवलीच्या सर्व जे जिजाऊ संस्थेचे सर्व बोराडे कंपनी असेल, सर्व मुलं असतील, एरंजाड गावातली मुलं असतील, जे हनुमान क्रीडा मंडळ असेल, यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. हा नगरसेविका चषक त्यांनी ठेवला आणि खूप असं नियोजन चांगलं आहे आणि सर्व खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा देतो.
काय काय आकर्षक पारितोषिक आहे, कारण की पाठी जर पाहिलं तर खूप सुंदर सुंदर ट्रॉफीज पाहायला मिळतात.
सर्व आता उत्कृष्ट फलंदाज आहे, उत्कृष्ट गोलंदाज आहे, तसेच बाईकसुद्धा आहे, ट्रॉफीसुद्धा आहेत, बक्षिसं खूप आहेत.
भाऊनी एवढ्यातच मला सांगितलं का मेडिकल कॅम्प वगैरे घेता येतील का. म्हटलं प्रत्येक तुमच्यासारख्या चांगल्या नगरसेवकांनी जिथे जिथे मागतील तिथे तिथे मेडिकल कॅम्प घेऊन या बदलापूर शहरातील आपल्या बंधू भगिनींना का अगदी पोटातल्या बाळापासून शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत किती गंभीर आजार झाला तरी एकही रुपया लागणार नाही, त्याची पूर्ण जबाबदारी जिजाऊची असेल. परंतु आपल्याला आपली माणसं वाचवायची आहेत आणि असा लोकप्रतिनिधींनी सकारात्मक समाजासाठी बघितलं पाहिजे. तर मी निवडून आलो म्हणजे परत पाच वर्षात समाजाकडे न बघता तिथल्या त्यांच्या दुःखाकडे, त्यांच्या आरोग्याच्या समस्याकडे बघितलं पाहिजे आणि हे बघतात त्याचा मला खरोखरच अभिमान वाटतोय.
नक्कीच आपण पाहिलं ते भव्यदिव्य आयोजन जे आहे ते आपल्या बदलापूर शहरामध्ये करण्यात आलेलं आहे आणि या सुंदर अशा क्रिकेटच्या सामन्यांना आपण पाहिलं शिवसेनेचे उपनेते जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष Nilesh Sambare यांनी उपस्थिती लावलेली आहे आणि सर्व खेळाडूंचं प्रोत्साहन त्यांनी वाढवलेलं आहे.
धन्यवाद. या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवरांचं पुन्हा एकदा, कारण वेळात वेळ काढून आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल जय जिजाऊ संस्था आणि जय हनुमान ग्रामस्थ मंडळ Eranjad Badlapur यांच्या वतीनं सर्वांचा मनपूर्वक आणि विशेष आभार.
बदलापूर शहरातील व ग्रामीण भागातील अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. शहरातील व ग्रामीण भागातील अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच बदलापूर व्हॉइसच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या आपण जाऊया मॅचच्या दिशेने. Back to cricket.